पारनेर तालुक्यातील भाळवणी इथे नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे संभाव्य उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांचा भव्य नागरी सत्कार आयोजित करण्यात आला होता. या पुढील काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस आघाडी यांच्याकडे उमेदवारीचा आग्रह आहे, मात्र उमेदवारी मिळाली नाही तर अपक्ष लढू पण भाजपमध्ये जाणार नाही असा खुलासा यावेळी डॉक्टर सुजय विखे यांनी केला आहे. पारनेर तालुक्यातील भाळवणी इथे डॉक्टर सुजय विखे यांचा युवक मेळावा संपन्न झाला. गेल्या 3 पिढ्यांपासून समाजसेवेची सेवा करत आलोय. आज पुढच्या पिढीचा विचारही सर्वसामान्यांसाठीच करत आहे, पण यापुढच्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस आघाडीकडे आपण उमेदवारीचा आग्रह धरूच, पण काही अडचणीमधनं उमेदवारी नाही दिली गेली तर अपक्ष लोकसभा लढवू, पण भाजपमध्ये जाणार नाही. पारनेर तालुक्यातील भाळवणी इथे नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे संभाव्य उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांचा भव्य नागरी सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. त्याप्रसंगी ते बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पारनेर पंचायत समितीचे माजी सभापती केरू अण्णा रोखले होते. विचारपीठावरती पारनेर तालुका काँग्रेसचे अध्यक्ष डॉक्टर भास्कर शिरोळे अण्णा हजारे, युवा मंचचे अध्यक्ष राहुल शिंदे, सचिन वराळ, सभापती राहुल जावरे, डॉक्टर भाऊसाहेब खिलारी, युवक काँग्रेसचे किरण ठुबे, मराठा महासंघाचे तालुका अध्यक्ष किरण तराळ, बाळासाहेब पठारे यांच्यासह भाळवणी येथील जुन्या फळीमधील कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी जुन्या फळीमधील कार्यकर्त्यांच्या समवेत भव्य असा सत्कार करण्यात आला आहे. धर्माच्या नावावरती जातीचं राजकारण करण्याचं काम जातीयवादी पक्षानं केलंय. 36 महिन्यामध्ये 33 कोटींचा पुतळा सरदार वल्लभभाई यांचा उभारला जातो, मात्र छत्रपती शिवराय आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा आणि स्मारक कधी बांधायचं हा प्रश्न मुख्यमंत्र्यांना विचारण्याची गरज आहे, असं सुजय विखे म्हणाले. खासदार झाल्यानंतर पारनेर तालुक्यामध्ये नदीजोड प्रकल्पाचं काम पहिल्यांदा घेऊ असं ठाम आश्वासन डॉक्टर विखे यांनी दिलंय आणि यापुढील काळामध्ये सर्वांशी कौटुंबिक नाळ जोडून विकास कामं करू अशी ग्वाही देखील डॉक्टर विखेंनी दिली आहे.
कळत नाही की लोकांना आमदार का व्हायचं असतं. तुमच्या तालुक्यामध्ये तर भरपूर लोक वाशिंग बांधून बसले. दर महिन्याला एक नवा उमेदवार असतो. प्रत्येक व्यक्तीला वाटतं की मी निवडून आलो पाहिजे, मलाही वाटतं मी खासदार झालो पाहिजे. पण सगळ्यात मूलभूत प्रश्न हा राहतो की आपण त्या निवडणुकीला कशाला समोर जातोय? लोकांनी आपल्याला ओळखावं म्हणून. आज फक्त धर्माच्या नावावर, जातीच्या नावावर राजकारण करण्यामध्ये जर कोणी विष कालव्याचं काम केलं असेल तर ते भारतीय जनता पार्टीने केलंय. एक फार छोटा प्रश्न मी तुम्हाला विचारतो जो कदाचित तुमच्या मनामध्ये देखील आला नसेल, आणि मी जर खोटं बोलत असेल तर या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कधीतरी भारतीय जनता पार्टीच्या माणसाकडून घ्यावं. आज एवढा मोठा गाजाबाजा करून सरदार वल्लभभाई पटेल यांच्या पुतळ्याचं भूमिपूजन त्या ठिकाणी झालं आणि उद्घाटन देखील झालं.
सरदार वल्लभभाई पटेलांचं योगदान या देशासाठी फार मोठं आहे. त्यांचं स्मारक बांधलं गेलं पाहिजे होतं. मग मला सांगा मोदी साहेबांनी की तुम्ही गुजरातमध्ये 36 महिन्यामध्ये 3300 कोटी रुपये खर्च करून सरदार वल्लभभाई पटेलांचा पुतळा उभा राहू शकतो, तर मग शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला 2 वर्ष का लागू राहिलेत? तुम्ही 3 वर्षापूर्वी डॉक्टर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाचं भूमिपूजन केलं, आजपर्यंत त्याच्यावर 1 रुपये सुद्धा खर्च केला गेलेला नाही. आले होते छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं भूमिपूजन करायला, पोटावर पट्टा बांधला, कुठेतरी समुद्रात गेले आणि पाणी ओतलं, आणि ते पाणी ओतून जे निघून गेले तर अजून ते पाणी कुठं मुरतंय कोणाला सापडलंच नाही. मग जर वल्लभभाई पटेलांचा पुतळा 3300 कोटीचा 36 महिन्यामध्ये उभा राहतो, तर मग आंबेडकरांचा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा का नाही? हे उत्तर या जिल्ह्याच्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी द्यायला हवं. तुम्ही लोकांच्या भावनेशी खेळायला आलात, फक्त निवडणुकीच्या तोंडावर भूमिपूजन केले जातात. आणि आता तुम्हाला कळालंय की महाराजांच्या या प्रकल्पाला स्टे देण्यात आला. एक येडा कोर्टात गेलाय आणि त्याचं म्हणणं आहे की जनसुनावणी, ज्याला आपण म्हणतो की त्या स्मारकासाठी पब्लिक हिअरिंग होणं गरजेचं होतं, ते झालं नसल्यामुळे त्याला स्टे मिळाला. हे राज्य शासनाला माहिती नव्हतं. मूळ यांच्या जीवावर मतदान मागतो, पक्षाच्या कुबड्या घेऊन कोणाची चापलुसी करून आम्ही कधी निवडणुकीला आलेलो नाही. मला लोकसभा निवडणूक लढवायची होती, मी 2.5 वर्षा अगोदर सुरुवात केली. लोकांमध्ये गेलो, लोकांचे प्रश्न जाणून घेतले, प्रश्न जाणून घेऊन आपण त्या प्रश्नांवर काय तोडगा काढू शकतो याचा अभ्यास केला. आणि जसं मगाशी अण्णांनी म्हटलं, अण्णा जर तुम्ही मला या ठिकाणी, मी जनतेला सांगतो की तुम्ही आणि या जिल्ह्याने मला निवडून दिलं तर या लोकसभेच्या अधिवेशनामध्ये पहिला प्रश्न हा नदी जोड प्रकल्पाबाबतीत असेल, या नगर जिल्ह्यातल्या जिरायत भागातल्या शेतकऱ्यांबाबतीत असेल, आणि फक्त आणि फक्त पाण्या प्रश्नांवरच माझा या 5 वर्षाचा लोकसभेचा कार्यकाळ राहील. की महाराष्ट्राच्या स्वातंत्र्यापासून, देशाच्या स्वातंत्र्यापासून महाराष्ट्रामध्ये कधीही अपक्ष खासदार निवडून आलेला नाही. माझे वडील चिंता करतात की तू अपक्ष उभा राहिला तर काय होईल तुझं. म्हणून आमदार साहेबांना मी सांगतो, वडिलांना सांगतो की काय तुम्ही काळजी करू नका. आजपर्यंत जे घडलेलं नाही तो इतिहास 2019 नगर दक्षिणेची जनता घडून दाखवणार, कारण की नगर दक्षिणेची जनता जागी झालेली आहे. त्यांना अकार्यक्षम लोक नकोय, त्यांना टक्केवारी घेणारे लोक नकोय, राजकीय तडजोडी करून कॉम्प्रोमाइज करणारे लोक नकोय. आणि मी माझ्या स्वभावाशी, माझ्या तत्वांशी कधी कॉम्प्रोमाइज करत नाही, म्हणून कदाचित मला कोणी तिकीट द्यायला तयार नाही.
हा एक मूळ विचार करा की ज्या कारणांमुळे पद्मभूषण बाळासाहेब विखे पाटलाचं तिकीट नाकारलं गेलं तेच कारण आज माझ्यावर लागू होतं, हे मला तुम्हाला मुद्दा म्हणून सांगायचं. माझ्या आजोबांना तिकीट दिलं नाही कारण की ते सर्वसामान्य माणसाचा आवाज होते. माझ्या आजोबांना तिकीट दिलं नाही कारण की ते जिरायत शेतकऱ्यांच्या विकासासाठी बोलत गेले. माझ्या आजोबांना तिकीट दिलं गेलं नाही कारण की त्यांना माहित होतं की हा माणूस निवडून आल्यानंतर राजकारणामध्ये बोगस पुढाऱ्यांचे दुकानं बंद होतील, धंदे बंद होतील, म्हणून आम्हाला तिकीट दिलं गेलं. पण आम्ही त्याच्या पुढचे ठरलो, नाही मिळालं लढलो, प्रामाणिकतेने जनतेपुढे गेलो. हे सगळे या ठिकाणी व्यासपीठावर बसलेल्या सगळ्या लोकांनी त्यांना साथ दिली आणि मला पूर्णपणे खात्री आहे की तेच लोक आणि या जिरायत भागातले शेतकरी आणि सर्वसामान्य माणसं, आमच्या महिला भगिनी, बेरोजगार युवक आणि या सगळ्या विकासाला अडून धरलेले सगळे वैतागलेले आमचे सगळे सर्वस्व ग्रामस्थ मला पाठिंबा आणि आशीर्वाद देतील याची खात्री मला पूर्णपणे आहे.
यावेळी भागुजी रोहकले, नामदेव रोहकले, दीपक रोहकले, संदीप सालके, महेश शिरोळे, ढवळपुरी ग्रामपंचायत सदस्य नंदकुमार गावडे, शिवाजी खिलारे, शिवाजी गाडीलकर, संभाजी नाबगे, पारनेर तालुका खरेदी विक्री संघाचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट बाबासाहेब खिलारी, राष्ट्रवादीचे युवा नेते मोहन रोकडे, माजी पंचायत समिती सदस्य गंगाराम रोकले यांच्यासह हजारो कार्यकर्ते इथे उपस्थित होते. डॉक्टर विखे यांचा गावामध्ये प्रवेश झाला आणि फटाक्यांची आतिषबाजी सुरू झाली. डॉक्टर सुजय विखे यांचे भाळवणी गावामध्ये आगमन होताच सुमारे 500 मीटर फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. घरांच्या गच्चीवर देखील रंगीबेरंगी फटाके फोडण्यात आलेत आणि क्षणभर दिवाळी असल्याचाच भास झालाय. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकामध्ये सुलतानभाई शेख यांनी डॉक्टर सुजय विखे यांनी लोकसभा लढवावी पण रेशीमबाग नागपूरपासून लांब राहण्याचा सल्ला त्यांना दिलाय. त्यामुळे यावेळी एकच टाळ्यांचा कडकडाट झाला आणि पुरोगामी विचारधारेबरोबरच राहावं असा सल्ला देखील त्यांनी दिलाय. कार्यक्रमाच्या अध्यक्षपदावरून बोलताना केरू अण्णा रोखले म्हणाले की खासदार बाळासाहेब विखे पाटील यांचे नदीजोड प्रकल्पाचं स्वप्न पूर्ण करण्याचं आवाहन त्यांनी केलं आहे.
जबाबदारी आहे. स्वर्गीय खासदार साहेबांचं जे काम राहिलं, त्यांचं महत्त्वाचं काम जे होतं ते नदी जोड प्रकल्प, आणि नदी जोड प्रकल्प करून या पठार भागावर पाणी आणायचं हे त्यांचं महत्त्वाचं कार्य राहिलं. ते आपल्या जास्त वेळ घेत नाही मी. बाकी छोटे मोठे कार्य आज दुष्काळ आहे. हल्लीचे सरकार निव्वळ थापाबाजी करतात, थापा देतात. रोज आता मोदीचं भाषण टीव्हीवर आहे, तो म्हणतो बिजली द्यायची, त्याला बिजली कुठं नाही, विहिरीतच पाणी नाही तर बिजली कशा करता द्यायची? जे काम करायचं ते काम करत नाही सरकार. तेव्हा आपण निश्चित खासदार आहे, मी आपल्याला नम्र विनंती करीन की स्वर्गीय खासदार साहेबांचं जे मनोगत होतं ते आपण पूर्ण करावं अशी मी आपल्याला सर्वांच्या वतीने नम्र विनंती करतो. आणि
विनोद गायकवाड, C 24 तास, पारनेर. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.